श्रीमती वत्सलाबाई नाईक महिला महाविद्यालयातर्फे निषेध रॅली संपन्न. pusad येथील स्थानिक श्रीमती वत्सलाबाई नाईक महिला महाविद्यालय येथे आज निषेध रॅलीचे आयोजन केले होते. गेल्या कित्येक दिवसांपासून महिलांवर होणाऱ्या अमानवीय अत्याचाराच्या विरोधात महाविद्यालयातर्फे निषेध रॅली काढण्यात आली. कोलकाता येथील महिला डॉक्टर, बदलापूर येथील चिमुकल्या आणि कित्येक अशा मानवी जातीला काळीमा फासणाऱ्या घटना गेल्या कित्येक दिवसांपासून घडत आहेत. या घटनांच्या विरोधात तहसीलदार साहेब pusad यांना निवेदन देण्यात आले. या रॅलीची सुरुवात श्रीमती वत्सलाबाई नाईक महाविद्यालय येथून झाली आणि तहसील चौक येथे विसर्जन झाले. या निषेध रॅलीत प्राचार्या, शिक्षक वृंद आणि मोठ्या प्रमाणात विद्यार्थिनीचा सहभाग होता.
No safety, no duty, no duty, no safety, no duty, no safety, no duty. आरोपी को फांसी दो, आरोपी को फांसी दो, आरोपी को फांसी दो, आरोपी को फांसी दो. We want justice, we want justice.